रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकोणतीसावा. आहे ते सकळ कृष्णासी अर्पण, न कळता मन दुजे भावी. म्हणूनी पाठी लागतील भूते, येती गिवसीत पाच जणे. ज्याचे त्या वंचले आठवण होता, दंड या निमित्ता कारणे हा. तुका म्हणे काळे चेपियेला गळा, मी मी वेळो वेळा करीतसे. जगात जे जे काही आहे ते कृष्णाचेच असल्यामुळे ते सर्व सहजच कृष्णाला अर्पण आहे. पण हे सर्व कृष्णाचेच आहे असे न समजल्यामुळे मनुष्याचे मन मी व माझे अशी कल्पना करते. म्हणून अहम ममतेच्या भ्रमामुळे पाच भूते जीवास शोधित येतात व देहाच्या रूपाने कायमची त्याच्या पाठीशी लागतात. त्यास पुनः पुनः देह प्राप्त करून देतात. हे सर्व ज्या कृष्णाचे आहे त्याची आठवण नसल्यामुळे मूर्ख जीव त्या कृष्णाला हे सर्व अर्पण करीत नाही. त्या कारणाने ही जन्ममृत्यूची शिक्षा जीवास भोगावी लागते. तुकाराम महाराज म्हणतात, काळाने गळा दाबला असताही पुनः पुनः हा जीव मी व माझे करीतच असतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.